ही प्रकृती आहे ना, प्रकृती एका बाजूला आणि बुद्ध एका बाजूला. बुद्ध श्रेष्ठ की निसर्ग श्रेष्ठ? बुद्ध श्रेष्ठ की निसर्ग श्रेष्ठ? नाही, चुकले. अपमाणो बुद्धो, अपमाणो धम्मो, अपमाणो संघो. बुद्ध, धम्म, संघ हे असे तीन शरणस्थान आहेत की ज्यांची तुलना करता येत नाही. प्रकृतीची तुलना करता येते, निसर्गाची तुलना करता येते. लाखो आकाशगंगा आहेत, लाखोच्या संख्येने आकाशगंगा. सूर्य किती आहेत? करोडो करोडो सूर्यमाला आहेत, त्या उत्पन्न होत आहेत, नष्ट होत आहेत. भंतेजींनी सांगितलं ना, सूर्याचा प्रकाश दिवसानं फक्त दिसतो, चंद्राचा रात्री दिसतो, पण भगवंताचा 24 तास. एवढा प्रकाश आहे तरी आपल्या शरीरातली, आपल्या मनातली घाण सूर्याचं हे संपूर्ण प्रकाश नाही दूर करू शकत. भगवान बुद्धाचं ज्ञान, ज्याला संबोधी ज्ञान असं म्हटलं जातं, अनेक कल्पचे कल्प खुले जातात, ज्यामध्ये सगळेच प्राणी नरक लोकातले, प्रेत लोकातले, असुर लोकातले, तिर्यक पशु पक्षी प्राण्यातले, मनुष्य लोक, चतुर्महाराजिका लोक, भूमट्टा देवता, तावंतीसा देवता, यामा देवता, तुषिता देवता, निम्मानरती देवता, परिनिमित्त वसवत्ती देवता, काम सुगती भूमीवाले देव, हे लोक महाधम्म राजिका देवतांपासून महाब्रह्मांपर्यंत, अकनिष्ठका देवतांपर्यंत हे 16 प्रकारचे रूप ब्रह्मलोक. आकाशानंच्या आयतनं चित्तं, आकिंचन्यायतनं चित्तं, विज्ञानांच्या आयतनं चित्तं, नैव संज्ञा नासंज्ञायतन, हे 4 प्रकारचे अरूप चित्त आहेत. एका एका चित्ताचे 3-3 भाग होतात, 12 प्रकारचे चित्त असतात. अरूपावचर म्हणजे रूपच नसतं, म्हणजे कायाच नसते. असेही काही प्राणी असतात ज्यांना शरीर नसतं, केवळ मनच काम करत असतं, मनच, म्हणून त्याला अरूप ब्रह्मलोक म्हणतात, अरूप धम्मलोक म्हणतात. शरीर नसणारे प्राणी असतात, ते आपल्याला माहिती नाही. तुमचे वैज्ञानिक मागासलेले आहेत, तुमच्या वैज्ञानिकांना अजून तो दम आला नाही, ते बल आलं नाही. म्हणून या प्रकृतीतलं जे आतलं बाहेरचं जे रहस्य आहे ना, भगवंतांना खोलून टाकता येतं, भगवंतांना कळतं. त्यामुळे या प्रकृतीचा उच्चतम आविष्कार म्हटल्यानंतर हे प्रकृतीशी तुलना करलं, जर केली प्रकृतीची तुलना तर प्रकृती भगवान बुद्धांच्या पासंगात एक कणभर नाही बसत. समजलं? सम्राट अशोकाच्या कालखंडात उपगुप्त नावाचे भिक्षू होऊन गेले. उपगुप्त उपगुप्त नावाचा भिक्षू माहिती आहे, तो एवढा त्यांनी इद्धी सिद्धी प्राप्त. छंदाधिपती छंद संपयुक्त कानंचं धम्मानं तं समुत्थानानं रूपानं अधिपती पच्चयेन पच्चयो. वीर्याधिपती वीर्य संपयुक्त कानंचं धम्मानं तं समुत्थानानं रूपानं अधिपती पच्चयेन पच्चयो. चित्ताधिपती चित्त संपयुक्त कानंचं धम्मानं तं समुत्थानानं रूपानं अधिपती पच्चयेन पच्चयो. विमंसाधिपती विमंस संपयुक्त कानंचं धम्मानं तं समुत्थानानं रूपानं अधिपती पच्चयेन पच्चयो. ज्याला इद्धी सिद्धी म्हणतात ना, इद्धी सिद्धीचा मेरुमणी म्हणजे भगवान बुद्ध. उपगुप्त नावाचा भिक्षू माहिती आहे ना, त्याला कुठे वेळ लागला, रस्त्यात वेळ लागला तरी भोजन करायचं असलं ना तरी किती वाजले म्हणून असा सूर्याकडे पाहतात. भिक्षापात्रात भोजन, सूर्याला कोणी रोखू शकतो का? भिक्षूंकडे एवढी इद्धी असते की उपगुप्त नावाचा भिक्षू सूर्याला थांबवत होता, रोखत होता. ए थांब, 12 वाजू नको. तर एवढा कंट्रोल बोर्ड त्यांच्या हातात होता. समजतंय? 12 वाजूच देत नव्हते भिक्षू संघाचं भोजन होईल तोपर्यंत. तर एवढा कंट्रोल होता. सूर्यावरही कंट्रोल करण्याची ताकद भिक्षूंमध्ये असते, बोधी ज्ञानामध्ये असते. ही बोधी सम्यक संबोधी आहे, मिथ्या नाही, म्हणून संबोधी ज्ञान असं म्हटलं जातं. ही ज्ञानगंगा, या ज्ञानगंगेनं सगळेच प्राणी सर्व प्रकारच्या दुःखातून सुटका करून घेतो. अंतिमता निर्वाण निब्बाणं परमं सुखम, सगळ्या प्रकारच्या दुःखातून स्वतःची सुटका करून घेऊन अंतिमतः निब्बाण रूपी श्रेष्ठतम सुख ते प्राप्त करू शकतात. हे ज्ञान केवळ आणि केवळ महापुरुषच संशोधित करू शकतात, दुसऱ्या व्यक्तीची हातोटी नाही. केवळ सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं धारण करणारी कायेची उपलब्धी होते. आपण सुत्त पठन करताना महाकारुणिको नाथो हितायं सब्ब पाणिनं पुरेत्वा पारमी सब्बा पत्तो संबोधिं उत्तम. महाकारुणिक लोकनाथानी केवढी महाकरुणा असते. सर्व प्राण्यांच्या हितासाठी सुखासाठी 10 पारमिता, 10 उपपारमिता आणि 10 परमर्थ पारमिता, 30ही पारमितांचा डोंगर उभा केला. तेव्हा कुठे 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं असलेली काया तिची उपलब्धी झाली. ही उपलब्धी होण्यासाठी बोधिसत्वाला बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी 30ही पारमितांचे घडे परिपूर्ण करण्यासाठी 4 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागले.
कोणत्या कोणत्या बोधिसत्वाला 8 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागतात. कोणत्या कोणत्या बोधिसत्वाला 12 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागतात. कोणत्या कोणत्या बोधिसत्वाला 16 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागतात. तेव्हा कुठे ही 32 लक्षणं आणि 80 अनुव्यंजनं प्राप्त होणारी काया तिची उपलब्धी होते, तेव्हा कुठे ते बुद्धत्व प्राप्त करतात. सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी तापस सुमेधापासून तर ते सिद्धार्थ गौतमापर्यंत 4 असंख्येय 1 लाख कल्प एवढे जन्म घ्यावे लागले. 550 ज्या कथा दिसतात ना आपल्याला, जातक, जात म्हणजे जन्म, बोधिसत्वाच्या जन्माच्या कथा 550 दिसतात की नाही? 550 नाही आहेत, किती आहेत? 4 असंख्येय 1 लाख कल्प. एक असंख्येय म्हणजे एक या आकड्यावर 140 शून्य द्यायचे, 1 लाख एक असंख्येय म्हणतात. एक असंख्येय म्हणजे एक या आकड्यावर 140 शून्य. 4 असंख्येय म्हणजे 4 या आकड्यावर 140 शून्य. 4 असंख्येय 1 लाख कल्प. 16 असंख्येय 1 लाख कल्प. सिद्धार्थ गौतमाचं बोधिसत्वाचं प्रथम जीवन म्हणजे तापस सुमेध. मी मोहेंजोदाडो हरप्पाला जाऊन आलो, तिथले खंडहर पाहून आलो, मोठे मोठे स्तूप मिळाले. कोणागमन, ककुसंध आणि काश्यप बुद्ध हे याच महाभद्र कल्पामध्ये झाले. 7 बाय 12च्या कुट्या मिळाल्या, 7 बाय 12च्या कुट्या मिळाल्या, मोठे मोठे स्तूप मिळाल्या, लहान लहान भिक्षूंसाठी विहिरी मिळाल्या. सिद्धार्थ गौतम होते का त्या कालखंडात? होते. सिद्धार्थ गौतम कोणागमन असो, ककुसंध असो वा काश्यप बुद्धांच्या कालखंडात देखील त्यांचं भिक्षू जीवन आढळतं. भिक्षू जीवन आढळतं सिद्धार्थ गौतमाचं. जेवढे जेवढे भूतकाळातले सगळे सम्यक संबुद्ध होऊन गेले, त्या सगळ्या सम्यक संबुद्धांच्या कालखंडामध्ये सिद्धार्थ गौतमाचं पूर्व जीवन हे भिक्षू जीवन आढळतं. बुद्धवंश त्रिपिटकातला हा भाग वाचा म्हणजे तुम्हाला कळेल, लवकर कळत नाही. म्हणतो आपण रोज येचे बुद्धा अतीताच, येचे बुद्धा अनागता, पच्चुपन्नाचे बुद्धा अहं वंदामि सर्वदा म्हणतो. वर्तमानातले भूतात भविष्यकाळात सगळ्या तीनही कालखंडातल्या बुद्धांना नमन करतो, वंदन करतो, प्रणाम करतो, रोज असं म्हणतो. पण ते अस्तित्व जे स्तूप मिळाले, ज्या भिक्षूंच्या कुट्या मिळाल्या ना, त्या भिक्षू 7 बाय 12च्या कुट्या आहेत. आणि अधिकार अभिलेख रद्द करून 7 बाय 12च्या कुट्यांचं प्रमाण हे भूमी मोजण्याचं प्रमाण असतं. हे निसर्गाच्या नियमांच्या आधारावर म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमी मोजण्याचं प्रमाण 7 बाय 12चा खसरा असतो.
सात बाराचा खसरा असतो. हे भल्या लोकांना माहिती नाही सात बारांचा खसरा काय आहे. भिक्षूच्या कुटीचं प्रमाण असतं. एका फुटाची एक भिंत असायची भगवान बुद्धांची, 7 फूट रुंद आणि 12 फूट लांब, हे भिक्षूंच्या कुटीचं प्रमाण असतं. आणि हेच या जमिनीचं मोजमाप करण्याचं प्रमाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाचा जमीन मोजण्याचं प्रमाण आधार शिला मजबूत केली. ही संविधानाची आधारशिला म्हणजे भिक्षू संघाचा विनय होय, भिक्षू संघाची घटना होय. माझं मत आहे, आम्ही एवढा संघ दिसतो, एखाद्या विषयावरून आमच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. विनयपाल म्हणते माझ्या उजव्या बाजूनं आहे, डाव्या बाजूनं हे नाही नाही दिव्या नाग नाहीये, हे अगोदर जे रमा जी नाता आहे ना जिजाऊचं, जिजाऊ जाधव, ते लखुजी जाधवांचे आहे नात्यातले, समजलं का? हे यांना इक्या इक्या दा असं म्हणायचे, इक्या दा अजून आहे. इक्या दाचं नाव काढलं तर बुलढाणा सिंदखेड राजा असा लापलूप करायचा. त्यांच्या घराण्यातले अजूनही इतिहास नव्याने जेव्हा बाहेर पडायला लागेल हळूहळू सगळे पडदे खुलतील. शिवाजीची आई ही लखुजी जाधवांची पोर आहे, पक्क आहे ना? शिवाजी जाधवांचा हा लखुजी जाधवांचा वाडा महारवाड्यात आहे. महारवाड्यालाच राजवाडा म्हणतात आणि राजवाड्यालाच महारवाडा म्हणतात. हे भुललायत का? जेवढे जाधव आहेत ना सिंदखेड राजातले तेवढे सगळे सागवानी होते. समजलं? समजलं का? काय समजलं? सागवानी म्हणजे महार होते, आडजात नव्हते. लखुजी जाधव देखील जुन्या नकाशात लखुजी महार असं लिहिलंय. म्हणून हे शिवाजी महारींचं पोर आहे, म्हणून महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण राज्याभिषेकासाठी आला नाही. हे असली कारण आहे. आला होता का? पदयात्रेमध्ये 1 जुलैला या म्हणजे एक पळसदेव नावाचं गाव आहे. आपल्याला मरण पावला तो इतिहासकार शिवाजीचा लिहिणारा, त्याच्या मागं टीका करण्यात अर्थ नाही, त्याच्या तोंडावर टीकास्त्र सोडलं होतं. इतिहासाची लेखणी लिहिणं आमच्या हातात नव्हतं ना, लिहिता नव्हतं येत, कारण शिक्षणापासून सगळे वंचित झाले होते, वंचित केलं गेलं होतं.
त्यामुळं कोण लिहिणार आहे हा इतिहास? शिवाजी हे महारींचं पोर म्हणून एकही हा क्षत्रिय होऊ शकत नाही, म्हणून याचा राजाभिषेक करायला महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण तयार झाला नाही. आम्ही माहिती आहे सिंदखेड राजाला गेलो, त्या मंदिरामध्ये गेलो आम्ही. ओ नमस्कार हो राजे, काय म्हणताय यांना, काय तो बामण काय म्हणायचं, ओ राजे नमस्कार. हे लिहून आहे का कुठे? तो म्हणायचा अहो राजे आहेत तुम्ही, जी जाऊन आय लखुजी राजाचे वारसदार आहात, तोंडावर म्हणायचे नमस्कार मामन. जेवढे आहेत ना काही जाधव मुंबईला गेले, एक प्रोफेसर मित्र आहे, त्यांनी मिशी वाढवली ओठावरून सांगतो मराठा म्हणून, याला जात चोरली म्हटलं तू. जेवढे जाधव आहेत ना सिंदखेड राहिले सगळेच 100% महार आहेत, बुद्धिस्ट झाले धर्मांतरानंतर. कुठे किती दिवस लपवून ठेवणार तुम्ही? लपवून ठेवणार किती दिवस लपवून ठेवणार? इतिहासाचं एक एक पान खुलायला लागलं. डॉक्टर हा साळुंक्यांनी इतिहासाचं पान त्याला आधार सापडला. कळसदेव नावाचा भिक्षू, नाथपंथी लोक, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, भोलानाथ, 1 जानेवारी 1927 ला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना क्रांती आणि प्रतिक्रांतीचं संशोधन करता आलं. पराभवाचा इतिहास हे जाणता आलं. केवळ जगात बाबासाहेबांच्या एवढा कुठलाही मानसशास्त्रज्ञ ज्याला म्हणतो ना, हे 390 प्रकारच्या स्वभावाची तुम्ही माणसं, तुम्ही हिंदू असा की बौद्ध असा की जैन असा की शीख असा की यहुदी असा की ईसाई असा की मुस्लिम असा, या देशातले की त्या देशातले, आर्य वंशाची अनार्य वंशाचे, ब्राह्मण असोत की ब्राह्मण तर काळे असोत की गोरे, काही फरक पडत नाही. सगळी माणसं आहोत आपण. आणि माणूस ज्या अर्थी आहोत, माणसाला चांगलं वाईट समजतं, कळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हा ग्रंथ ज्यावेळेला जाळला त्यावेळेला ही सहस्त्रबुद्धे ही बामणी नाही बरं आहे, पण हे नाव कसं बसं टिकलं हिला. तर सहस्त्रबुद्धे म्हणून मी अगोदर नाव ऐकत या याला बामणी आली कुठे नाही म्हणून. सहस्त्रबुद्धे मित्र होते बाबासाहेबांचे. आणि मनुस्मृती, मित्रा तुला मनुस्मृती माहिती आहे, चाळली आहे? हो चाळली आहे. मला हे केवढी घाण ओकली आहे, जिथे शूद्र आणि अतिशूद्रांचा उपमर्द करणारा ग्रंथ आहे. स्त्री म्हणजे पाप, मोक्षाच्या मार्गातील धेंड, पाप योनी, केवढं बदनामकारक वर्णन आहे मनुस्मृती. मनुस्मृती लिहिणारे सुमती भार्गव, त्यांनी देखील त्याच्या आईने जन्म दिला असेल ना, तर आईचं केवढं मोठं स्थान असतं. हे बाबासाहेबांचं म्हणणं. बाबासाहेब वडिलांच्या चेहऱ्यावर होते की आईच्या चेहऱ्यावर होते? हे कसं लवकर बोलताय. बुद्ध हे आईच्या चेहऱ्यावर होते की वडिलांच्या चेहऱ्यावर होते? आईचाच होता चेहरा. पण आई ही पुरुषांपेक्षा जास्त रूपवान असते. समजलं? पुरुषांच्या मनुष्यांच्या तुलनेत आई ही जास्त रूपवान असते, पण बुद्धा एवढी नाही. पण जी माता बुद्धत्व प्राप्त करण्याचा संकल्प करते ती श्रेष्ठ माता समजली जाते. कोल्हापूरच्या मैदानामध्येच मी बोलताना बोललो, कोल्हापूरची कोणतं देवळ आहे माहित आहे? पाहिलं तुम्ही? लक्ष्मीच्या मंदिरावर वरती भगवान बुद्धाचं रूप आहे, पाहिलं तुम्ही? लक्ष्मीचं मंदिर म्हणजे ते 84,000 बुद्ध विहारांपैकी एक बुद्ध विहार. कसं सांगायचं? पुरातत्व खात्याकडे हा हिशेब गेला तर ते बरोबर सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे संशोधन 1 जानेवारी 1927 पहिल्यांदा या देशात एवढे मोठे सम्राट अशोकांनी बांधलेले 84,000 महास्तूप आहेत, गेले कुठे आहेत? हे जेवढे जेवढे बोधगये सारखे मंदिरं दिसतात ना, जुने मंदिरं, आम्हाला सांगितलं जातं हे राक्षसांनी बांधले, त्याच्यात देव कसे काय आले? पदयात्रा आता महूला निघाली होती इथूनच. असीरगडला पोहोचलो. असीरगडला जी उभी आहे ना इमारत, जी आपल्याला मशीद दिसते, मशिदीच्या सगळ्यात खालच्या बाजूला तिथे सगळे स्तूपाचे अवशेष आहेत. आता काय झगडे करायची वेळ आहे का? या दगडावरून माणसा माणसात झगडा करणे हे माणसाचं काम आहे का? आम्ही नाही झगडा करणार. माणूस माणसाशी माणसासारखा वागावा, यालाच माणुसकीचा धर्म म्हणतात. एक माणूस दुसऱ्या व्यक्तीशी माणसासारखी वागावी म्हणजे काया वाचा मनाने त्याला शुद्ध चित्ताने कामं करता आली तर शुद्ध परिणाम येईल, तो माणसासारखा वागेल. गवई यासाठी काय सांगितलं, ती कमीत कमी ध्यान करते, चांगलं शिलाचं पालन करते, उपवासात पालन करते, तर ती प्रयत्न करते चांगलं वागण्याची. अशी काया वाचा मनाने कर्म करायची की जे आपली हानी होता कामा नये किंवा इतरांची हानी होता कामा नये, आपलाही लाभ व्हावा वा इतरांचाही लाभ व्हावा.
असा प्रयत्न करेल. पण ज्या व्यक्तींनी हे सम्यक संबोधी ज्ञान धारण करून धम्मामध्ये जी व्यक्ती प्रतिष्ठित झाली, जी व्यक्ती प्रतिष्ठित झाली म्हणजे माणूस घडला, माणूस पण त्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये आलं. त्या व्यक्तींनी माराविरुद्धची कठोर लढाई लढून पहिलं फळ प्राप्त केलं. तुम्ही म्हणता हे सारं युद्ध आहे, हा युद्धाला घाबरतात आमचे बंधू. अरे काय करा, भगवान बुद्धांनी माराविरुद्ध युद्ध केलं. ही युद्धभूमी आहे. धम्म म्हणजे पोरखेळ नव्हे. एवढं बल असावं लागतं, एवढं बल असावं लागतं. नदी काश्यप, गया काश्यप, उर्वेला काश्यप, हजार बंधू. तो काळसर्प होता ना त्या कुटीत, त्या कुटीत कोणीच आराम करायचं नाही. पण सिद्धार्थ गौतम, अजून सिद्धार्थ गौतम आता बुद्धत्व प्राप्त झालेले आहेत. त्यांना वाटतं आता सिद्धार्थ गौतम आज महाश्रमण मरणार आहे. पण भगवान बुद्धांच्या सम्यक संबोधी ज्ञानाचा एवढा प्रभाव असतो की एवढा शांत होऊन जातो, तो काहीच करत नाही. काय कारण असेल? काय कारण? मैत्री. नहीं वेरेन वेरानी समंती ध कुदाचनंग अवेरेनेच संमंती एस धम्मो सनंतनो. वैऱ्याशी वैरत्व करून वैऱ्याला जिंकता येत नाही, वैरत्व संपत नाही. मैत्री करूनच वैऱ्यावर मात केली जाऊ शकते, त्यावर विजय मिळवला जाऊ शकतो. हा न बदलणारा जगातला नियम आहे. म्हणून या अर्थानं सनातन हा शब्द प्रयोग वापरलाय. पण शेंडीवाले नंबर 1 चे चोर, समजलं ना? हा शब्द उचलून घेतला. कोणता? सनातन. आणि सनातन हा शब्द प्रयोग ऐकला रे ऐकला तर आपल्या आंबेडकरवाद्यांची तळपायाची आग मस्तकात जाते. याला सनातन कशाला रे, जाऊ दे, आपला शब्द नाहीये. सनातन हा मूळ शब्द पाली शब्द आहे. चांगला वाटला तर उचलून टाकला त्यांनी, समजलं? चांगला वाटला उचलून टाकले. जे जे शब्द चांगले वाटले ते उचलून टाकले.
आर्य आर्य या शब्दाचं नाव काढलं तर आपल्या अंगात येतं मूळ निवासी पण येतं की नाही? यायला हे आर्य ब्राह्मण इकडनं ते युरोप आणि एशियाच्या बाउंड्रीवर राहणारे गोरे गोरे गिजरे गिजरे लांब सडक नाकाचे, ते स्वतःला आर्य म्हणून संबोधून घेत. आर्यांच्या अनेक टोळ्या खैबर खिंडीतनं या जम्बूद्वीपामध्ये आल्या, पराक्रमी शस्त्र घेऊन आल्या, घोड्यावर त्यांची शस्त्र तेज होते आणि ते शस्त्र घेऊन आल्या आणि इथल्या भूमिपुत्रांना हरवलं. गोंडवाना हे नाव होतं या भूमीचं, गोंडवाना. गो म्हणजे पृथ्वी, अंड म्हणजे पुत्र, भूमिपुत्रांची ही खाण. इथले मूळ रहिवाशांचे हे लोक पुढे बुद्ध उत्पन्न झाले, आर्य अनार्यांचं संमिश्रण झालं. मात्र जरी ते आम्ही जन्मतः आर्य आहोत असं म्हणाले तरी मात्र भगवान बुद्ध आपल्या गाथांमध्ये उपदेशांमध्ये ते म्हणतात हा आर्य धम्म त्यांनी प्रसवला. आर्य कुणाला म्हटलं जातं? न जच्चो होती अरियो कम्मुनो होती अरियो. जन्मानं कुणीही आर्य होत नाही. आर्यो हा मूळ शब्द पाली शब्द आहे, पण काळाच्या ओघामध्ये या आर्य म्हणवणाऱ्या लोकांनी आम्ही जन्मतः आर्य आहोत उचलला शब्द. 5 नंबर 1 चोर. इराणियन लोक हे देखील टोळकं इराणमध्ये देखील बुद्ध धम्म होता. हे अँग्लो इंडियन्स म्हणतात ना, हे स्वतःला आर्य म्हणणारे लोक. हा आर्य शब्द याची चोरी झाली, चांगला शब्द वाटला उचलला. गोरे गोमटे, लांब नाकाचे, गिजऱ्या डोळ्याचे गोरे गोरे लोक आम्ही जन्मतः आर्य आहोत. म्हणजे आपल्या वंशावळीसाठी हे आर्य या शब्दाचं संशोधन हे केवळ सम्यक संबुद्धांना करता येतं, ऐऱ्या गैऱ्या नथू खैऱ्याचं हे काम नाहीये. समजलं? म्हणजे याच महाभद्रकल्पा जे कोणागमन असो, ककुसंद असो, काश्यप बुद्ध असो, हे होऊन गेले. या बुद्धांच्या कालखंडात हा जगामध्ये पसरलाय सद्धम्म. तुम्हाला माहिती नाही, 3 महिन्यापूर्वी माघ पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर 3 महिन्यानंतर मी माझं महापरिनिब्बाण कुशीनगरला करेल. आनंद भंते म्हणतात, भंते भगवान त्या कुशीनगरात काय ठेवलाय? हे एवढी मोठी वैशाली तुम्हाला दिसत नाही का? हे आनंद तुला नाही माहिती, मी बोधिसत्वाच्या एका जीवनामध्ये मी चक्रवर्ती सम्राट होतो.
साऱ्या जगावर राज्य होतं. त्यावेळेला माझ्या शरीरावर 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं होती, पण ती अस्पष्ट होती. मी चक्रवर्ती सम्राट होतो. चक्रवर्ती सम्राट. आमच्या हातात गेला शब्द सापडून, विनयपाल भंतेंच्या हातात गेला शब्द सापडून, तुमच्या हातात गेला शब्द सापडून, तुम्ही काय म्हणता? चक्रवर्ती देवानंती यदशी सम्राट अशोक गोंबला. डॉक्टर भाऊसाहेब लोखंडे सर एका गडचिरोलीच्या धम्मसभेमध्ये ते म्हणाले, सवय झाली ना आम्हाला, देवानंद पियदसी चक्रवर्ती सम्राट अशोक. सर तुम्ही असं म्हणताय का? म्हणजे त्याच्या शरीरावर, सम्राट अशोकाच्या शरीरावर 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं सुप्तपणे दिसली, तुम्हाला दिसली काय? तर ते गुपचूप राहिले. भंते ते आम्हाला काही सवय झाली नाही. चुकून योग्य ठिकाणी योग्य शब्दाचा वापर करता आला नाही, 65 उलटून गेली धर्मांतराची. तुम्हालाही सवय झाली आणि आम्हालाही सवय झाली. तर देवानंद पियदस्सी सम्राट अशोक म्हणतात. हे खरं आहे की भगवान बुद्धांच्या प्रथम शासनामध्ये त्यांनी एवढी महत्वपूर्ण भूमिका पार पाडली. आपल्या मुलाला, मुलीला, नातवाला, जावयाला लंकेला पाठवून सारी लंका बुद्धमय केली. हा सद्धम्म वितरित करण्यासाठी वेगवेगळ्या अनंत भिक्षूंना वेगवेगळ्या देशाविदेशात पाठवून सद्धम्माचा योग्यपणे अभ्यास केला, प्रचार आणि प्रसार केला. नवे तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला इत्यादी 19 विद्यापीठ उत्पन्न केली. त्यामध्ये सम्यक संबोधी ज्ञान शिकण्यासाठी जगातले सारे तरुण या ठिकाणी शिकायला यायचे. सोने की चिडिया म्हणून हा देश समजला जायचा. सोने की चिडिया. अग्र डॉक्टर अमर्त्य सेन आपल्या थेसिसमध्ये लिहितात की 35% कॅपिटल हे कार्शापण त्यावेळेला गुंतवणूक 35% जगात गुंतवणूक एकट्या माणसांची, अनाथ पिंडकांची. जगामध्ये नंबर 1 बुद्धांच्या कालखंडामध्ये 1 नंबरवर देश होता जम्बूद्वीप.